सरपंच साहेब, काय अडचण झालेली, काय विषय?
या ठिकाणी कुमशेत, माबरेवाडी, सुसरबाग आणि जुन्नर या रस्त्याचं काम चालू होतं. सदर रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी चालू आहे. सदर सर्व ग्रामस्थांनी, चारही गावाच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी पूर्णपणे काम बंद पाडलेले आहे. संबंधित PWचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. ठेकेदार कुठे हेच अजून कळालं नाही आणि तो तो आलाच नाही ठेकेदार. या ठिकाणी ठेकेदार साहेबांना चार चार वेळा फोन केला, ठेकेदार साहेब या ठिकाणी आले नाही. तरी पण या ठिकाणी पोलीस स्टेशनचे साहेब पण या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी आपण पाहत असाल साहेब, या ठिकाणी कार्पेट चालू आहे. या ठिकाणी पूर्णपणे पावडर, सगळी माती त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यावर कार्पेट चालू आहे.
लाईनच्या कॉर्नर दाखवा इकडे.
या ठिकाणी पण, या ठिकाणी सुद्धा बघा साहेब, या ठिकाणी आपण पाहत असाल, हे बघा, हे पायानी या ठिकाणी हे निघते सगळं बघा. हे असं निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी या ठेकेदाराने केलेलं आहे. हा बघा हे काम इकडे बघा.
हे हातानेच निघतंय सर्व.
हो, हे बघा, हाताने मग हे क्लिअर निघते ते बघा.
पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे.
निकृष्ट दर्जाचं आहे.
पूर्ण निकृष्ट दर्जाचं.
हे बघा. आणि याच्यावर हे कार्पेट टाकत आहे. संबंधित आम्ही काम केलं, बंद केलं. पोलीस स्टेशनला संबंधित ठेकेदारांची कोण माणसं गेली, साहेबांना सांगितलं, साहेबांना पण ते पटलं का आमची काय म्हणणं आहे की या ठिकाणी काम खरंच निकृष्ट दर्जाचे. साहेब स्वतः पोलीस स्टेशनचे साहेब स्वतः पाहायला आले ते त्यांना पण पटलेलं आहे.
आम्हाला काम बंद
हा, बोला.
आम्हाला काम काय बंद करायचं नाही, पण इस्टिमेट प्रमाणे काम झालेलंच नाही. कुमशेत त्या माबरेवाडी हा रस्ता जो आहे जुन्नरपर्यंत, हा पूर्णपणे निकृष्ट दर्जा झालेला आहे.
सदर 25 वर्षातून आता
गेली 30 वर्षापासून आम्ही रस्त्याची मागणी करतो. महाराष्ट्र मुख्यमंत्री सडक योजनेतून हा रस्ता झालेला आहे, पण रस्त्याचं काम निकृष्ट असल्यामुळं आम्ही सर्व चारही गावचे सरपंच, ग्रामस्थ, पोलीस पाटील इथे हजर आहेत. काम आम्ही बंद निकृष्ट झाले म्हणून आम्ही काम बंद करतोय.
सरपंच साहेब, सदर कामाचा ठेकेदार कोण आहे?
सदर कामाचा ठेकेदार D.G. Belhekar.
त्यांना तुमचा काही संपर्क?
संपर्क त्यांना वारंवार कॉल करतो, ते कॉल उचलत नाही आणि काही उत्तरही देत नाही. या ठिकाणी संबंधित दोन सुपरवायझर येतात, काम करतात आणि आज सुट्टीचा दिवस आहे.
साईट इंजिनियर
इथं PWDचा एकही अधिकारी नाही. कार्पेटचं काम चालू आहे आणि असे असे खड्डे आहेत, त्याच्यावर ते कार्पेट टाकतात ते. हा.
त्यांना वारंवार आम्ही विनंती केली का तुमचा सक्षम अधिकारी जो आहे हे काम करत असताना इथं या, का 30 वर्षानंतर हे काम होतं.
ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला फोन आला होता की अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम होत आहे.
अच्छा, नाही, सरपंचांचं म्हणणं असं आलं की PWD किंवा ठेकेदाराच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला पाठवलं.
नाही, PWDच्या वगैरे कोणी पाठवलेलं नाहीये. ही ग्रामस्थांची अडचण होती. नेमकी अडचण काय ही जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्यक्षात इथं आलो आणि येथून योग्य तो तोडगा निघाला पाहिजे, कामाचा दर्जा राखला गेला पाहिजे. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, PI साहेब असतील किंवा अजून ग्रामस्थ असतील, पोलीस पाटील असतील, यांच्या योग्य समन्वयाने आपण ते काम मार्गिका लावणार आहे. त्या संदर्भात आजच्याला रविवार आहे, उद्याच्याला सगळ्यांना बसून सध्या तुर्तास हे काम ग्रामस्थांच्या वतीने बंद करण्यात आलेलं आहे आणि उद्या त्याच्यावर योग्य तो तोडगा काढून
धन्यवाद साहेब.
ग्रामस्थांच्या पाहिजे त्या प्रतीने ते काम केलं जाईल.
आत्ता साहेबांनी सांगितलं की हे जे काम मी पाहायला आलो आहे की हे काम निकृष्ट दर्जाचं आहे, हे त्यांनाही मान्य झालेलं आहे की एकदम थर्ड क्लास काम चालू आहे आणि हे संबंधित ठेकेदाराला उद्या मीटिंग लावून त्या कामावर पूर्णपणे नियंत्रण ठेवून साहेब त्याच्याशी PA साहेब असतील, ते स्वतः असतील आणि सर्वच ग्रामस्थ असतील, पाटील असतील, सर्व सदस्य असतील, ग्रामपंचायत चारही ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, सर्वच या ठिकाणी मीटिंग लावून हे काम निकृष्ट दर्जाचे झाले, हे चांगल्या प्रवरात काम करण्याचं काम या ठिकाणी PA साहेब असतील, अधिकारी असतील, PWDC या ठिकाणी.
मग आत्ता तातडीस तोडगा काय काढलाय?
सध्या हे काम बंद केलेलं आहे. हा जो रस्ता जो आहे हा लेण्याद्री ओझर किल्ले शिवनेरी पर्यटन स्थळाला जोडणारा रस्ता आहे. काम निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे हे काम तूर्त बंद केलेलं आहे. संबंधित जो सक्षम अधिकारी आहे, त्यांना आम्ही चारही गावाच्या सरपंचांनी ग्रामस्थांनी बोलवलेलं आहे. ते आल्याशिवाय काम चालू करायचं नाही.
आपण सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य इथे सगळे जमलेले आहेत आणि PWDचे अधिकारी जर का इथे येत नाही आहेत तर काय समजावं?
खरं तर मग एस्टिमेट प्रमाणे काम झालंच नसेल म्हणूनच ते साहेब येत नसेल असं आम्हाला वाटतंय.
म्हणजे त्यांना आधीचीच कल्पना आहे.
कल्पना आहेच ना, आणि आम्हाला पण दिसतंय ना, आम्ही रोज या रस्त्याने जातोय.
आणि सुट्टीचा दिवस असून सुद्धा त्यांनी काम चालू केलं आणि कोणीही त्यांचा सक्षम अधिकारी नाही.
PWDचे अधिकारी ठेकेदाराला पाठीस घालतायत का?
धूळफेक.
हो, हे साहजिक आहे ना. आणि यावेळेस त्यांना विचारलं फोन होतं, ते म्हणले आम्हाला न विचारता काम चालू केलेलं आहे त्यांनी. करायचं होतं पण कधी करायचं हे नव्हतं सांगितलं त्यांनी.
म्हणजे वर्क ऑर्डरच भेटलेली नाही आहे.
नाही नाही नाही, तसं नाही. हे कार्पेट जे टाकायचंय हे टाकायचं टाकायचं असं चाललं होतं, पण नेमकी सुट्टीच्या दिवशी, त्या दिवशी साहेब लोक सगळी आपली बाहेर जातील, पुण्याला जातील, मुंबईला जातील, त्या दिवशी हे कार्पेट टाकायचं काम ठेकेदारांनी केलेलं आहे.
हां, ही गोष्ट जी घडलेली आहे ती आपण तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना कळवली आहे का?
अमोल कोल्हेंना कळवली, खासदारांना.
नाही साहेब,
खासदारांना कळवलेली आहे.
खासदार बोलले का तुम्ही ज्यांनी काम दिलंय त्यांच्याकडे जावा.
अच्छा, कोणी काम दिलेले?
हे आमदारांच्या निधीमार्फत काम आलंय.
आमदारांच्या याच्यातून हे काम आहे. अजून आमदार साहेबांना आम्ही कॉल केला नाही का, तर खालच्या लेवलवर जर मिटत असेल तर आम्ही आमदार साहेबांना ज्यांनी निधी दिलाय त्यांच्याकडे नंतर आम्ही जाणारच आहे. पण जर खालच्या लेवलला जर ठेकेदार असेल, PWD साहेब असतील, ते जर हे जर काम करण्याला निकृष्ट दर्जात झाले, तर चांगल्या दर्जाचं जर काम करीत असतील तर आम्ही खालच्या लेवलवर आम्ही मिटू शकतो. पण आम्हाला आमदार साहेबांकडे तर जावं लागेलच यांनी जर त्याची दखल नाही घेतली तर.
नाही, आमदार साहेबांना हे कळवणं गरजेचं आहे ना. आज तुम्ही जागृत आहेत म्हणून तुमच्या ते लक्षात आलंय.
जर का काही ठिकाणी जर का लोकांना समजलंच नसेल तर असे किती ठिकाणी असं काम चालू असतील?
हो, असे भरपूर या ठिकाणी सुद्धा शिरोली आणि जुन्नर रस्ता चालू आहे, ते पण काम तसंच चालू आहे. तोच ठेकेदार D.G. Belhekar तेच काम करत आहे.
मग सदर ठेकेदारास ब्लॅकलिस्टेडच करावं अशी मागणी का नाही करते आपण?
हो ठीक आहे ना, ज्यावेळेस काम जर दर्जा जर चांगला नसेल तर नक्कीच आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना सांगू शकतो. आमदार साहेबांना.
अष्टविनायकाच्या माध्यमातून लेण्याद्री ओझर रस्ता झाला. कुमशेतच्या रस्त्यापाशी तीन वाटापाशी अक्षरशः गटराचं काम निकृष्ट झालेले आहे.
याच कॉन्ट्रॅक्टरने केलं.
याच कॉन्ट्रॅक्टरनी केले. स्मशानभूमीच्या पुढे सुद्धा काम असंच अर्धवट ठेवलेले आहे.
मग तेव्हा तुम्ही का नाही बोलले?
अख्ख्या तालुक्याची कामं PWDचे अधिकारी टेंडर यांचंच भरतात.
त्यावेळेस सुद्धा आम्ही बेलेकरांना आम्ही सांगितलं, बेलेकर म्हणतो उद्या करणारे, परवा करणारे, आणि टाळी टाळीत आम्हाला नेत चाललेला आहे.
मग ग्रामपंचायत सदस्य आहेत आपण डोके साहेब, पण मग जर का आपण लोकांच्या अडचणी सोडवत नाही आहेत मग आपण सदस्य काय कामाचे?
हे बघा, आम्ही लोकांच्या अडचणी सोडवतो, पण काय होतं आता येथे इथं जे संबंधित हांडे म्हणून जे संबंधित त्यांचे अधिकारी, आम्ही काम करणारच आहे. काही ग्रामस्थांना महाबरवाडीच्या लोकांना सांगितलं का काम चांगलं चाललंय आणि कुमशेतकर अडवतात, पण ज्यावेळी महाबरवाडीचे सर्व ग्रामस्थ, माजी सरपंच संजय गाडेकर असतील, आमचे अमोल भाऊ असतील, अमोल शेठ महाबरे असतील किंवा सरपंच असतील, हे सर्वजण यांनी पाहिलं आणि खरंच काम निकृष्ट झालेलं आहे. यांच्या इथं सरपंच हे जे आहेत गाडेकर, यांच्या घरासमोर रात्रीचा रस्ता केला.
समोर आहे ना आपल्या समोर.
यांचं म्हणणं होतं दिवसा काय तुम्ही रस्ता करते नाही, रातचा रस्ता केला.
काय सांग साहेब, हे सांगतायत हे खरं आहे का?
नाही, माझी मागणी होती का नागझिरीच्या तिथे टर्निंग आहे, या ठिकाणी डबराचं काहीतरी बांधकाम, ते बांधकाम नाही करता येणार, परंतु आपण डबराच्या 2-3 गाड्या करू, तर त्यांनी रात्रीचा टाकला.
बॅरिकेड
आता तो त्यांनी रात्री का टाकला ते त्यांचं त्यांना माहिती कदाचित.
पण आम्ही त्यांना सांगत होतो रस्ता टाकू नका म्हणून, कारण काय असं ग्रामस्थांना इथं वारंवार जायचे हो, ज्येष्ठ नागरिकांना वारंवार जायचंय.
हा, त्यांनी आम्हाला पाहता येत नाही, आम्हाला पाहता येत नाही, परंतु त्यांनी रात्रीचं टाकलं. आणि पहिल्या स्टेजला त्यांचं काम थोडंसं आम्हाला समाधानकारक वाटलं होतं, पण आज जे स्वतः आम्ही पाहतोय ते हे खरंच उगाच कुणाला हे करण्याचं हे नाही, खूपच निकृष्ट काम आहे.
एकदम निकृष्ट दर्जाचं काम.
आणि याच्यावर जर कार्पेट झाला असतं तर हे महिनाभराच्या आत काय राहिलं नसतं असतं,
म्हणजे परत जसे ते.
हो जैसे ते झालं असतं. आणि आता स्वतः साहेबांनी पाहिले सगळे.
साहेब आहेत, हांडे साहेब, PWDचे हांडे साहेब या ठिकाणी आहेत.
नमस्ते.
नमस्कार
आता ग्रामस्थांची जी आम्हाला सगळं कल्पना दिलेली आहे त्यानुसार आम्ही तेव्हा सगळं चेक केलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये त्यांना हे काम तुर्तास आम्ही बंद करायला सांगितलेलं आहे. जोपर्यंत ग्रामस्थांचं पूर्णपणे सॅटिस्फॅक्शन होत नाही इथून खालच्या कामाचं, तोपर्यंत या रस्त्यापुढचं डांबर टाकण्यात येणार नाही. डांबर टाकणार पण ग्रामस्थांचं सॅटिस्फॅक्शन झाल्यानंतर.
साहेब, जर का कामच आत्ता एवढं बोगस दिसतंय मग तुम्ही संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड का नाही करत आहे?
नाही, आता आपण त्याची चौकशी करू ना. आपण त्यासाठी ग्रामस्थ वगैरे कॉन्ट्रॅक्टरला पण बोलवून घेऊ. आता सध्या स्थितीत कॉन्ट्रॅक्टर अवेलेबल नाही आहेत, पण कॉन्ट्रॅक्टरला बोलवून ग्रामस्थ.
तुमचा फोन उचलतायत का ते?
हा, नाही उचलला त्यांनी.
तुमचा फोन उचलतायत का? म्हणजे तुम्हाला इथे तसंच करतायत.
नाही, सकाळी झाला होता पण आता नाही उचलला त्यांनी.
मग आता एवढा मोठा इश्यू झाला, त्यांनी इथे यायला पाहिजे ना त्यांनी किंवा त्यांच्या संबंधित कोणी कार्यालयाशी.
नक्कीच त्यांनी यायला पाहिजे. नक्की नाही, त्यांचे इंजिनियर आहेत आता इथे.
सर काय होतं, लोक काय म्हणतात, हे मुख्यमंत्री सडक योजनेचं काम आहे, लोक मुख्यमंत्र्यांना शिवाय देतात, आम्हाला शिवाय देतात, हे काम चांगलं व्हावं एवढीच आमची इच्छा आहे.
खरं तर साहेब, आत्ता साहेबांनी सांगितलं की आम्ही बसून हे करू, पण बसायची वेळच नव्हती आणायला पाहिजे यांनी. आपण ठेकेदार आहे, आपण इंजिनियर आहे, आपण चांगल्या पदावर कार्यरत आहात, आपण या साईटला लक्ष देणं काम आहे. ज्यावेळेस सर्वे करायचा त्यावेळेस रोज सरपंचाला फोन, या सरपंचाला फोन, इथं काय हे करायचं ते करायचं, त्यातलं काही काम झालेलं नाही साहेब. हे फक्त उडवडीची उत्तर द्यायचं काम चालू आहे अधिकाऱ्यांचं, असं मला वाटतं.
सरपंच साहेब, तुमचं काय म्हणणं आहे की PWDचे अधिकारी किंवा इंजिनियर हे ठेकेदारास पाठीशी घालतायत का?
हां, साहजिक आहे ना मग. हे उडवडीचे उत्तर देतात, हे करू म्हणतात. आता या ठिकाणी अमोल महाबरे यांना पण म्हटले आम्ही हे करू ते करू, ते म्हटले नंतर काम होऊन जातं नाही, नंतर कोणी लक्ष देत नाही.
काय पुढे नागझिरी आहे, ते 100 फूट खोल आहे, त्याचं बॅरिगेट वगैरे हे आम्हाला फक्त तोंडीचं आश्वासन मिळतात की बॅरिगेट लावणार आहे हे ते, पण त्याची जी प्राथमिक हे उपाययोजना ती अजून चालू झालेली नाही आहे. म्हणजे रस्ता व्हायच्या आत, कार्पेट व्हायच्या अगोदर जिथं जिथं टर्निंग आहेत तिथं भराव टाकून किंवा डबल भिंत नाही येते म्हणतात आमच्याकडे, तर ठीक आहे, मग त्याच्यासाठी काय दुसरी उपाययोजना आहे ती केली पाहिजे ना. आणि मग रस्त्याचं काम कार्पेट हे सगळ्यात शेवटीच झालं पाहिजे, जे सगळे बाकीच्या डागडुजी झाल्यानंतरच कार्पेट झालं पाहिजे.
आता इथं तुम्ही पाहत असाल 3-4 गावाची माणसं या ठिकाणी सगळे ग्रामस्थ इथं आहेत, त्यांना पण काहीतरी वाटलंय ना, म्हणूनच इथं आलेत ना. का आज 20 वर्ष 25 वर्ष झाली या रस्त्याला खडी पडली नाही पूर्णपणे. आम्ही या रस्त्याने आदळ आपटत जुन्नरला जायचा आमचा मार्गच तो आहे जुन्नरला, आमचं येणं जाणं त्या दळणवळण त्या जुन्नरच्या इथे आहे. आणि ह्या ठिकाणी आज होतोय तर तो पण चांगला होत नाही. याच्यासारखं दुर्भाग्य कोणते सांगा तुम्ही. हां,
इथं मुख्यमंत्री सडक योजना कामाची रूपरेषा दिलेली आहे.
ते म्हणते ते तसं फक्त आधी
संबंधित PWDचे अधिकारी हांडे साहेब म्हणतात त्याप्रमाणे काम होणार नाही, म्हणजे लोकांची अक्षरशः धुळफेक चालू झालेली आहे.
धुळफेक चालू आहे बघा, तिथं मराठीत लिहिलेलं आहे सगळं, थांबा जरा, मराठीत लिहिलेलं आहे का पहिला लेअर 2 खडीकरणाचे लेअर, नंतर त्याच्यात एक डांबरीकरणाचा आणि त्याच्यावर कार्पेट आणि त्याच्यावर शिलकोट असे लेअर तिथं लिहिले ते, त्याप्रमाणे इथं काम झालं नाही म्हणून हा रस्ता आज अडवलेला आहे.
तुम्हाला त्याचंही तुम्हाला सगळं हां
या इस्टिमेटच्या फोटोचा पण फोटो घ्या ना साहेब
साहेब, काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही,
हा घेतो
त्याच्यामध्ये.
1-2 मिनिटं त्यांना बोलून द्या.
ठीक आहे ठीक आहे, बोर्डाचं घेतील ते.
बोर्डाचा पण घ्या.
आता त्याच्यामध्ये जे तो काटछेद नकाशा दिलेला आहे तो आपला एक नमुना काटछेद आहे. त्याच्यानुसार आपल्या रस्त्याचं डिझाईन होतं ते जुनी क्रस्ट आणि त्याच्यानुसार आपलं त्याचं पुढचं पेमेंट डिझाईन हे केलं जातं आणि त्यानुसार आपले दोन खडीकरणाचे लेअर काही ठिकाणी आपली प्रोफाईल करण्यासाठी GSBची थोडी क्वांटिटी धरली होती, ती आपण भरावा अतिरिक्त भरावा करून तिथं GSBचे आपण लेअर केले आणि ते सोडून आपण दोन लेअर खडीकरणाचे सरसकट केले. जुन्या काही पहिले तर डांबरीकरण केलं नव्हतं, तिथं आता ती क्रस्ट ॲड झाली डांबरीकरणाची, त्याच्यामुळे तिथे 2 G2चे थर कमी करून तिथं आपण डांबरीकरणाचा थर चालू केला. आणि आपण असं होत नाही का तिथं 2 G2चे थर केले नाही म्हणून आपण कंत्राटदाराला त्याचं पेमेंट करतो. आपण ज्याप्रमाणे त्याचं काम होतं त्याचे रेकॉर्ड होते आणि त्याच्या रेकॉर्डनुसार त्याचं पेमेंट होतं.
या शब्दावर हांडे साहेब म्हणतात आम्हाला तुम्ही माहितीचा अधिकार वापरा. अहो तिकडेच नाही ना,
अहो नाही, तुम्हाला
थांबा,
तुम्ही ग्रामस्थांना म्हणलं की नाही माहितीचा अधिकार वापरा.
हा मग तुम्हाला सांगितलं,
जर ठाकरे साहेब आणि शिंदे साहेबांचा न्याय मिटला नाही, आमचा न्याय कुठे मिळणार?
अहो तुम्हाला ते सांगतो, आम्ही तुम्हाला सांगितलं पण तुम्ही म्हटले नाही असं नाही, तेव्हा म्हटलं तुम्ही माहितीचा अधिकार सुद्धा
आम्हाला इथं राहायचंय हो. हा, तुम्ही किती वेळा वारंवार म्हणता माहितीचा अधिकार वापरा, माहिती आहे.
साहेब, मग सदर बोर्ड कशासाठी लावला?
घेऊ शकता. हा सदर बोर्ड कामाच्या माहितीमध्ये एक त्याचा जो काटछेद नकाशावरून यांचं जे म्हणणं आहे त्या नकाशामध्ये दिलेच काटछेद त्याच्या नमुनामध्ये, तो एक नमुना आहे. आमच्या सगळ्या साईटवर गेल्यावर हा तुम्हाला हाच नमुना भेटेल.
ठीक आहे ना, मग तुम्ही त्या 1100 मीटर सोडून पुढे जे काम केले डबल खडीचं, इथं का केलं नाही याचं आम्हाला उत्तर द्या.
हा मग त्याच्या तिथं तुमचा डांबरीकरण झालं होतं इस्टिमेट झाल्यानंतर.
हा, तुम्ही का केलं नाही ते मला सांगा. डांबरीकरणाचं त्या डांबरीकरणाशी आमचं काय घेणं देणं नाही.
अमोल भाऊ बोला, अमोल भाऊ बोला.
त्या डांबरीकरणाशी आमचं तुमचं काही घेणं देणं नाही.
अहो मग ती एक्स्ट्रा क्रश ती त्याच्यात ऍड झाली ऑलरेडी डांबरीकरणाची, त्याच्यामुळे डांबरीकरण आपण परत मुरमीकरण न करता डांबरीकरणच केलं.
तुम्हाला जे काम दिलंय ना तेवढं तुम्ही करायला पाहिजे होतं.
तुम्ही आता हा मग आता आम्ही त्यांना ते सांगितलं, हे चुकले काम, हे काम चुकलेलं आहे.
मग असं डांबरीकरण केलंय का हे सांगा मग तुम्ही. हे काम चुकीचं आहे का बरोबर एवढंच सांगा तुम्ही फक्त आता. हा, हे काम चुकलंय ना, हो, मग तुम्ही
हो
म्हणजे आम्ही नाहक तुम्हाला
आता ठेकेदाराला काय सांगशाल?
नाही नाही, जे काम
कुणाला त्रास दिला नाही.
हा
चुकले जे दिसते डोळ्याला ते खरंय.
आम्ही उगाच काम बंद केलं नाही, उगाच काम बंद केलं नाही.
हा मग तेच तुमचं जे लेअरचं आम्हाला म्हणणं आहे,
आमचं म्हणणं आहे काम चांगलं नाही झालं म्हणून आम्ही काम बंद केले आणि हे 20 वर्षातून काम होते म्हणून आम्ही हे निकृष्ट दर्जाचं होते म्हणून आम्ही
हा मग त्यांना
हे आहे का साहेब, बरोबर आहे ना?
बंद केलं.
नाही, जिथं ठेकेदारांनी संबंधित जिथं आता काम खराब झालेलं आहे ते संबंधित काम दुरुस्त करून मगच तिथं डांबरीकरण कार्पेट करण्यात यावं.
हा, मग तुम्ही ठेकेदाराला काय सांगशाल ते सांगा आता. हा, म्हणजे किती मीटर पर्यंत कसं?
जिथं जिथं खराब असेल तिथे तिथे मग तुम्ही दाखवायचं, आपले ग्रामस्थ
जिथं जिथं खराब असेल तिथे ते करण्यात यावं.
नाही, पण मग सरसकटच का नाही करायला सांगत
चेक करतील.
नाही, जिथं खराब असेल तिथे करेल ना.
साहेब?
मग सर अख्खा रस्ता सरसकट खराब आहे हे स्वतः
आधीच बोगस आहे.
हा मग ऐका ना,
बरं ठीक आहे ना, मग त्याच्यातले जे
अख्खा रस्ता नाही म्हणतो.
त्याच्या
खडीकरणचे 2 लेअर होते 1100 मीटरचे, ते लेअरचे जे पेमेंट राहणार आहे ते सदर राहिलेल्या रस्त्यात ते टाकावं असं आमचं माझं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ऐका ऐका, तो रस्ता तुम्ही लिहिले ना कुमशेतच्या 0 पॉईंट कुठून होता, कुमशेतच्या चौकामधून 0 पॉईंट.
आता हा हा पण आपली हा बोला बोला बोला.
ऐका ऐका, होतं ना, मग ते तुम्ही तिकडे करा ना, ते काम तिकडे करा ना तुम्ही, त्याच्याशी काय होतं ना तुम्ही तिकडे.
तर आम्ही सध्या त्यांचं तसं आम्ही काम आमच्या एस्टिमेटमध्ये नसताना सुद्धा तिथं सीडीवर तुमच्या मागणीवरून केलं, पण आम्ही त्यांना आम्हाला त्याचंच पेमेंट करता येत नाही, ते आम्ही त्यांना पाईपात सुद्धा आम्हाला त्याचं पेमेंट करता येत नाही. जे काय केलं हो ते वाढीव केले ऑलरेडी,
वाढीव सिमेंट केलं का? मग पैसे मिळणार आहेत
हो ठीक आहे ना,
नाही देताच येत नाहीये तेच सांगतोय.
बरं ठीक आहे ना. मग त्या तुम्ही वाड्या एस्टिमेटला ते केले ना, मोरी सीडीवर केलाय ना, सीडीवर ऐका, सीडीवर केलाय ना, मग त्याच्या मुरुम टाकलाय का खड्ड्यातून लोक जातात ते.
आणि त्याच्यात तुम्ही म्हणताय का डांबरीकरण केलं, नाही आम्हाला त्याचं पेमेंटच देता येत नाहीये. उलट हा मग तुमचं जर तसं म्हणणं असेल ना,
हा, मग फक्त होता तो रस्ता तुम्ही खोदला, अजून खड्डा केला, त्याच्यात 4 जण पडले.
तिथं आपण जायला मुरुम टाकला, तुमचं जर म्हणणं असेल साईडला पण जायला अजून मुरुम टाकायचं तर तो आम्ही त्यांना सांगू.
हा हा, पहिल्या गाड्या आजच्या आज आल्या पाहिजे.
सर. हा रात्री आमचा वारकरी बघा बजरंग शंकर डोके रात्री पडला, लाईट गेली होती बघा.
हा
हो बरं का,
हा
हा, नाही आजच्या आज त्या तिथं 8 गाड्या आल्या पाहिजे मुरुमाच्या कोणत्याही परिस्थितीत.
सध्या इकडचं हे काम थांबवून द्या.
शेत रस्त्याला तुम्ही मोरे नाही दिले का?
कोणत्या आपल्या हा तुम्हाला ते सांगतो, आपल्या 600चे पाईप जे आहेत ते आपले क्रॉसिंग आणि जायला यायला जिथं कॉमन जागी आपण जाणार आहे, जायला यायला आहे
आणि सगळ्यात महत्वाचं, टेस्टिंग शिवाय रस्ता चालू करू नका. मला दाखवा कमीत कमी. नाही लय जागा नाही.
म्हणजे वस्ती वस्ती
तिथं तर आपण 100% ऐका ऐका वस्तीला कॉमन रोडला आपण 100% टाकणार, क्रॉसिंगला टाकणार, 2 फुटाचे जे काही क्रॉसिंग आपण करतो तिथं टाकणार. आणि आपण इंडिव्हिज्युअल प्रत्येकाला आपण तेवढी क्वांटिटी देऊ शकत नाही. जर तुम्ही म्हटले का आमच्या मागणीनुसार कॉमन तरी पण तुमच्याकडे समजा 2 पाईप उरतील, 3 पाईप उरतील, काय उरतील ते वाटलंच आम्ही 2 पाईप एक्स्ट्रा पण टाकायला आमच्या लांबी टाकायला तयार आहोत.
पण तुम्ही जर म्हटले का तिथं टाका, पण आपण सरसकट एका दिलं तेवढी आपल्या क्वांटिटी
साहेब, माझं एक म्हणणं आहे, आता समजा इथं आता इकडे हा समोर रस्ता होतो, हा इथून वळतोय, इथं गटार आहे, इथं समजा दोन पाईप बसतात, पुढं क्षेत्र जर 20 एकर क्षेत्र आहे पुढं शेतकऱ्यांना जाण्यासाठी. आता इथं तुम्ही ते दोन पाईप टाकूनच दिले पाहिजे ना.
नाही, दिलेच पाहिजे.
मग तुम्हाला तेच सांगतो, आपल्याकडे estimate कोणी घेतले?
मग त्याचे पैसे कसे काय घेतले तुम्ही? तुमचे बडे पैसे घेतले तुम्ही 3-3 हजार रुपये पाईपांचे.
ठेकेदारांनी पैसे घेतले.
म्हणून
ठेकेदारांनी घेतले असेल तर ते आम्ही नाही सांगू शकत.
नाही नाही सांगू शकत नाही.
3-3 हजार रुपये पाईपांचे दिले.
नाही नाही, साहेब,
इकडे सांगा तुम्ही ऑन कॅमेरा सांगा.
3-3 हजार रुपये पाईपांचे दिले.
ठेकेदारांनी.
विषयच नाही, त्यांनी जर पैसे घेतले असेल
बडे, त्या रस्त्याला तिथं मधल्या पायनीत जाणार रस्त्याला तीन पाईपांचे 5 का 6 हजार रुपये दिले तुम्हाला, तुम्हाला नाही दिले तर पाईप पोळ कोण होतं?
पोळ.
आमच्या एस्टिमेटमध्ये जे आहेत ते आम्ही कॉमन रोडला टाकतोय. प्रत्येक वैयक्तिक शेतकऱ्याला काय आम्ही
वैयक्तिक नाही, 20 एकर क्षेत्र आहे त्यांचं.
जर कमीत कमी 10-15 एकर क्षेत्र असेल तिथं 5 शेतकरी 10 शेतकरी असेल तर जाणं भागच.
मग शेवटी हे बघा, एखाद्याचं 1 एकर क्षेत्र काय किंवा 10 काय 20 काय, तो एक शेतकरीचे, त्याचं किती असू दे.
नाही नाही, एकटेच नाही ना, पण 4-5 जणांचे.
रस्ताचे
एकट्याचं नाही ना तिथं.
अहो मी ते सांगतोय,
अहो, तिथून पालखी जाती, पालखी जाती तिथून.
जर कॉमन रोड असेल, ऐका ऐका, तुमचं जर
त्यांचं असं आहे, तो रस्ता आहे ना, त्यांचा सर्वे बांध पाणंद रस्ता असावा.
मग तिथं टाकून देऊ आम्ही, तिथं जर तुमची तशी मागणी असेल तर.
हा, टाकून द्या. त्यांच्याकडून पैसे घेतले, त्याचे पैसे बंदोबस्त बघा.
नाही, मग कॉन्ट्रॅक्टरला सांगू त्यांचे पैसे ते रिटर्न करायला.
परस्पर प्रत्येकाला नका देऊ, नाही तर शेवटपर्यंत
नाही, परस्पर मी तुम्हाला
बरं, ते जाऊ द्या, काम कधी होईल ते सांगा.
साहेब, आम्ही
फायनल काम कधी होईल ते सांगा. चला जाऊ द्या आता.
आता हे काम आता निकृष्ट दर्जाचं झालंय.
मग आता तुम्हाला ते सांगतो.
हे काम चालू कधी करणार तुम्ही?
लगेच उद्या झालं पाहिजे.
हा, ज्याला उद्या कॉन्ट्रॅक्टर आणि डिपार्टमेंट आणि ग्रामस्थ.
नाही, ग्रामस्थ नाही आता.
नाही, आता कुणी येणार तुम्ही तुमचं उकरायचं, तुम्ही तुमचं उकरा आणि तुम्ही तुमचं करा.
आता नाही, कोण नाही येणार. आता तुम्हीच सांगायचं.
साहेब, याला जामीनदार
चालेल.
आज जरी तुम्ही म्हटलं असतं ना नाही हे ओके,
तुम्ही थांबा.
अहो, साहेब.
तर आम्ही शूटिंग काढली असती, म्हटलं असतं करू द्या काम, आम्ही आमच्या पद्धतीने.
बैठक घ्या. काय तुमचं म्हणणं आहे ते सांगा, त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्याशी चर्चा करा, त्यानंतर नाही या.
साहेब, आता
ऐका, ऐका, बैठका वगैरे
साहेब ऐका ना, वरिष्ठ अधिकारी
ऑन रोड आहे सगळं.
त्यांचा फोन
माझं तर म्हणणं आहे का आता साहेबांनी जर मान्य केले का काम निकृष्ट, त्यांनी त्यांचं डायरेक्ट वर म्हणून सुरुवात करावी कामाला. आम्ही पाहू, आम्हाला गरज वाटली तरच आडू, नाही तर आम्ही
साहेब, उद्या जर का तुम्हाला दुसरं कामाचं पटलं नाही, त्यापेक्षा आधीच एकदा सांगितलं की असंच काम करा.
तेच सांगतो ना, जर आम्हाला पटलं नाही जाता येतं तर आम्ही थांबवणारच आहे, आम्ही म्हणणार आहे.
चांगलं जर काम चालू असेल
बळ कशाला अडवणार आम्ही? जर चांगलं काम चालू असेल तर आम्ही अडवणारच नाही.
आम्ही हंडे साहेबांना पूर्वकल्पना दिलती, 4-5 वेळा पहिल्यांदाही फोन केलता, त्यांनी आमच्याकडे यायला वेळ नाही असं कारण सांगून टाळाटाळ केली.
तसा विषय नाही, तुमचा फक्त जो लेअरचा विषय होता तो त्यांचा तुम्ही फोनवर सुद्धा क्लिअर केला होता.
साहेब, आजही आमचा आजही तो विषय तुमचा आहे आमचा.
आणि ते मी ते मी आणि ते मी जसं तुम्ही म्हणताय तेच मी सांगतोय.
तुम्ही estimate दाखवा.
परत प्रश्न परत हा उद्भव नाही ना, त्यासाठी जबाबदार अधिकारी इथं बोलवायचे.
उद्या मीटिंग होऊ द्या.
ते इथे येतील.
उद्या final meeting.
आणि तुमच्या मागणीप्रमाणे तसा कामाचा जो आराखडा आहे, तुम्ही काय म्हणताय कच्चा तो
यांनी सांगायचं आमचे साहेब निघाले, यांची ड्युटी किती वाजता चालू होती ते विचारा.
अधिकारी कधी येतात हे आम्हाला समजत नाही.
कारण आम्हाला
तुम्हाला
तुम्ही इथं किती किती वाजेपर्यंत सगळे आणणार डिपार्टमेंट असेल तुम्ही सगळं हे करायचं नियोजन.
सकाळी 12 वाजेपर्यंत.
12 वाजेपर्यंत.
12 वाजेपर्यंत.
साहेब, याच्यात अडचण सांगतो, उद्या शेतकऱ्यांना लाईट दिवस आहे.
आम्ही कुणाला सांगणार नाही. तुम्ही सगळ्यांना सांगायचं साहेब.
उद्या आम्हाला तुम्ही टाळाटाळ करू नका.
त्याप्रमाणे करा.
बरं का सरपंच, उद्या लाईट दिवस आहे, तुम्ही टाळाटाळ करू नका. आम्ही इथे उभं राहायचो. आम्हाला एक तर रात्रीची 8 तास लाईट
अहो, आम्ही स्वतः तुम्हाला फोन करेल.
भूक लागली सकाळपासून, अन्नाचा तुकडा नाही दा.
अहो साहेब, आम्ही सुद्धा प्लॅन्टवरच गेलो होतो.
तुम्ही गाडीत बसून होते, आम्ही उन्हात होतो.
घरच्या फोन करून करून दमलेत.
अहो, गाडी मी स्वतः टू व्हीलर आलोय.
अहो साहेब, या पुलावरती का दिवसा 7 वाजता इथं वाघ दिसत, किती जणांना आडवे जातात. तुम्ही हा कॉर्नर कसा केला?
ठीक आहे, उद्या ऐका.
साहेब, उद्या आहे ना हे सगळे इथं उपस्थित.
आपण